भांडे व कार्ड वाटप रद्द झाल्याने महिलांचा प्रचंड आक्रोश. नवापूर येथील तहसील कार्यालयासमोर आज दिनांक एकवीस रोजी भांडे व कार्ड वाटप कार्यक्रमासाठी ग्रामीण भागातील महिलांनी प्रचंड गर्दी केली होती. मध्यरात्री एक वाजल्यापासून दूरवरून आलेल्या महिला वाटप कार्यक्रमासाठी येऊन बसल्या होत्या, परंतु तांत्रिक अडचणींमुळे हा कार्यक्रम अचानक पुढे ढकलण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. संबंधित विभागाकडून कुठलीही पूर्वसूचना न मिळाल्याने हा प्रकार घडल्याने महिलांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिलांनी तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. अखेर डोकारे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी महिलांशी संवाद साधून त्यांची समजूत काढली आणि लवकरच पुन्हा कार्यक्रम आयोजित करून वाटप केले जाईल असे ठोस आश्वासन दिले. गावित यांच्या मध्यस्थीनंतर आणि आश्वासनानंतरच संतप्त महिलांनी हताश होऊन रिकाम्या हाती घराकडे परतीची वाट धरली. या प्रकारामुळे प्रशासनाच्या नियोजन शून्यतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे, कारण दूरवरून आलेल्या महिलांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. योग्य नियोजन आणि वेळेवर पूर्वसूचना देणे आवश्यक असल्याची मागणी महिला वर्गातून होत आहे. परिवर्तन twenty four news bureau.
आम्हाला ऑनलाईन कोला कसना ऑनलाईन कोई ते एक रुपया वाली पावती देनी.
हा. हा.
ते या पावतीवर भांडे मी आखे ते.
हा.
आणि जोवे ती पावती ली ना मग गोये तो आखेत कायला भांडे नाही मी कायली पावती ऑनलाईन नाही जाई.
हा. हा. हा.
तर पासी पावती ऑनलाईन नाही है तो तुम्हा ऑनलाईन कहा करते है?
बरोबर.
ऑनलाईन बंद कर दा.
बरोबर.
आज ही तुम्हाला कोला वाजेल येल्ली होय?
आम्हा रात्री एक वाजे ही नाही.
रात्री एक वाजे ही नाही येल्ली होय.
हिने रात वाजे एक, एक वाजे नाही ही.
एक वाजे.
आम्ही नंदुरबारला बी फिरून आलो, चार चक्कर फिरून आलो. हा पाचवी वेळा आहे तरी आमच्या म्हणजे कार्ड आम्हाला दिलेलं नाही अजूनपर्यंत. आमचा जेव्हा नंबर आला नंदुरबारला बी आम्ही वापस आलो.
तुम्हाला काय सांगितलं आता?
आता त्यांनी सांगितलं घरी जा म्हणे, आता कार्ड वाटप नाही म्हणे आज म्हणे.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही चिचपाड्याहून आलेलो आहे.
बरोबर.
किती वाजता आले?
आम्ही सहा वाजेला तिथून निघालो, सव्वा सहाला इथं आलो आम्ही.
हा. मग आता काय करणार तुम्ही?
आता आम्हाला कार्ड पाहिजे, कार्ड घेऊनच जाणार आहेत आता सर्व बाया. एवढ्या लांबचे लोक आलेले कशासाठी येतात हे?
बरोबर.
एवढं धावपळ करून पैसे खर्च करून हा?
बरोबर बरोबर.
एवढी वेळा फिरून आले, आता आम्ही आज कार्ड घेण्याशिवाय जाणार नाहीये.
हा.